चला मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी तुम्हाला व्हिडिओ टाकला नाही होतं. मी झालो तो गावाला. कसे आहेत मित्रांनो, तुम्ही कसे आहेत? आता मी आज ब्लॉग बनवणार. इथल्या दिवसात आज मी मेंढ्यांकडे आलो मित्रांनो. चला, आज मी ब्लॉग बनवणार आहे. आज मला टाईम भेटलेला आहे ब्लॉग बनवण्याचा मित्रांनो. चला, आज आपण ब्लॉग बनवणार आहे. हे बघा कसे ढग काढलेत आमच्याकडं, पाण्याचं वातावरण काढलेलं आहे आमच्याकडे. हे बघा, एकदम मोकार पाण्यावरचं वातावरण काढलेलं आहे सगळं. मेंढ्या पण आता चरतायत, ऊन दिले. मी पण झाडाखाली झोपलेलो आहे मित्रांनो. हे पहा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी पण झाडाखाली झोपलेलो आहे. मी झाडाखाली निजलेलो आहे. झाडाखाली निजल्यानंतर मी व्हिडिओ काढतोय मित्रांनो. आता मस्त गरक लटकले आहेत मेंढ्या पण मस्त मित्रांनो. म्हणून मी आता हे बघा बट्या मेंढ्या माझ्या अवताभोवती लटकल्या आहेत मित्रांनो. इथे बघा, इथल्या छान मेंढ्या आहेत माझ्या. हे बघा, मी इथं झोपलेलो आहे. हे बघा कशा मेंढ्या चरतायत माझ्या आजूबाजू. मी इथून उठलो ना पुढं तर लगेच त्या पुढं जातील. जर मी इथंच बसून राहिलो तर मी जर बोलवले त्यांना तर त्या लगेच इथं येतील लगेच मित्रांनो. ह्या मेंढ्या आहेत मित्रांनो आमच्या पण. जसं जसं आपण पोराला जीव लावतोय तसं त्यांना जीव लावलं ना तर ते कुठं पण येतील मित्रांनो. बरोबर मित्रांनो, असं राहते मित्रांनो. हे आता चरायला लागले तिथं, म्हणून मी म्हटलं आता घ्यावं व्हिडिओ काढून. म्हटलं चला, म्हटलं आपण पण व्हिडिओ काढून घेऊ आणि आज आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे म्हटलं, आज टाकूच म्हटलं आपण. आणि मित्रांनो, आता जसं पाणी लटकलं ना तसं आम्हाला चारा पण नाही आता आमच्याकडं. बघ कसं चारा झालेला आहे, असं चारा झालेला आहे आमच्याकडं. हे बघा, तुम्हाला नीट दावतो मी. हे बघा, असं चारा झालेला आहे आमच्याकडं. मग जसं पाणी लटकलं जसं मेंढ्या एक पण घरच्या चाऱ्यावर जायचं मित्रांनो, घरच्या चाऱ्यावरच्या घरीच जायचं. घरी पण पाणी चारा खाऊ देत नसं मित्रांनो. मग आता हे असे चाललेत आमच्या मेंढ्या, आता जातील आमच्या घराकडे. आता वाजलेत 2:54 झालेत मित्रांनो, 2:54 झालेत मित्रांनो. आता 3 वाजत आले. आम्ही जाणार आहेत 5-6 वाजता जातो आम्ही. 6 वाजता आम्ही जाऊत मित्रांनो. आज पाण्याने वातावरण थंड गेलेलं आहे आणि मेंढ्या पण मस्त लटकायला लागल्यात, म्हणून सनी आम्ही पण म्हटलं जावा, 6-1 वाजता जाऊत आम्ही. 6 वाजता आम्ही घरी जाऊत मित्रांनो. ए डी ए डी हे उ ए. मग मित्रांनो, तुम्ही पण कसे, तुम्ही पण कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. आणि आपले.